काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला नसता तर, माती खाली खोल बियाणं अडलं असतं रे, झालं नसतं मोल बियाणं रडलं असतं रे, मोसम तुझ्या पेरणीचा चुकला असता तर, मोसम तुझ्या पेरणीचा चुकला असता तर, काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लागले नसते मला तू थकला नसता तर. तुम्ही जे हसता ना, या हसण्याचं, या हसण्याचं मोल साहेबा दिसलं असतं काय? या हसण्याचं पीक साहेबा दिसलं असतं काय? असं आनंदी तुमचं आमचं जीन असतं काय? अज्ञानाचा डोंगर भीमा दिसला नसता तर, अज्ञानाचा डोंगर भीमा फुटला नसता तर, काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला नसता तर. शेवटच्या कडव्यामध्ये फार सुंदर लिहितो, जे की तुम्हा आम्हाला प्रेरणा देतो. तुम्ही आम्ही ग्रामीण मातीतले ऊसतोडीचे, शेतकऱ्याचे आणि कष्टकऱ्याचे मुलं आहेत. बाबासाहेब आंबेडकर शिकले नसते तर या कवितेतून डॉक्टर विनायक पवार म्हणतात, ऊसतोडीतच पाचट खाऊन जगलो असतो रे, ऊसतोडीतच पाचट खाऊन जगलो असतो रे, अशी पेटती कविता होऊन उगलो नसतो रे. तूप रोटी आणि एसी गाडीला मुकला असता तर, तूप रोटी आणि एसी गाडीला मुकला असता तर, लाल दिव्याच्या साठी उजेड विकला असता तर, काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला नसता तर, काय शिकलो असतो भीमा तू शिकला नसता तर, पाय लाभले नसते मला तू थकला नसता तर. धन्यवाद. यानंतर आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतात, चालणारे दोन पाय किती विसंगत असतात, एक मागे असतो तर एक पुढे असतो. चालणाऱ्याला पुढच्याला अभिमान नसतो ना पाठीमागे त्याला अपमान नसतो. सांगितलं.